नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत तालुका पंचायत समिती कार्यालय पालघर येथे. येथे येण्याचं नेमकं कारण असं आहे, आदिवासी एकता परिषदेतर्फे एक घेराव आंदोलन जे आहे ते BDO साहेबांच्या कार्यालयामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचं नेमकं कारण हे आहे की सफाळे हद्दीत असलेल्या विराथन खुर्द या ग्रामपंचायतीमध्ये जी घरकुलं बनलेली आहेत त्या घरकुलांना गेले 6 वर्षापासून घरपट्टी जी आहे ती देण्यात येत नाही आहे. तसेच काही ठिकाणी आदिवासी शाळा, आश्रमशाळा ज्या आहेत त्या आश्रमशाळा मोडकळीस आलेल्या आहेत. या आश्रमशाळांच्या दुरुस्तीसाठी कसलीही तरतूद शासनातर्फे करण्यात येत नाही आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की घरकुलामधील काही लाभार्थ्यांना त्याचा लाभ घेता येत नाही आहे, त्या कामांबद्दल माहिती जी आहे ती दिली जात नाही आहे. या संदर्भातील अधिक माहिती आपण मशालच्या माध्यमातून घेणार आहोत.
परिषद यांचं शिष्टमंडळ BDO साहेबांच्या केबिनमध्ये गेलेलं. त्या जवळजवळ आपल्या 9 ग्रामपंचायत होत्या. काटाळे ग्रामपंचायत असेल, कोंढाण ग्रामपंचायत असेल, दुपटण ग्रामपंचायत, माहीम ग्रामपंचायत, सावरे ग्रामपंचायत आणि चटाळे ग्रामपंचायत, लोवरे ग्रामपंचायत आणि पोले आणि खरशेत, वसरूर खरशेत ग्रामपंचायत. याच्यामध्ये ज्या लिस्टप्रमाणे आपण ज्यांची नावं दिली ज्या ज्या ग्रामपंचायत का ज्यांचे हप्ते थकलेले होते घरकुलाचे, का ज्यांचे मस्टर बाकी होते घरकुलांचे, तर त्यांनी उर्वरित लगेच कारवाई सुरू केलेली आहे. का त्यांनी काम मस्टर करण्यासाठी लगेच अधिकारी लोकांना त्यांना सूचना दिल्या का यांच्या मस्टर करण्यात यावं आणि त्यांनी काम पण सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी शेवटची शिशी जमा व्हायची असते त्यांनी त्या ग्रामसेवकांना ज्या काटाळे ग्रामपंचायत आहे, कोंढाण ग्रामपंचायत, या ज्या ग्रामपंचायत आपण दिलेल्या जवळजवळ 9 ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना सूचना देऊन आणि त्यांना लगेच शिशी जमा पण करायला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर जो विराथन ग्रामपंचायतीचा घरपट्टीचा होता त्यांनी घरपट्टी त्यांची उद्या ग्रामसभा आहे आणि त्या ग्रामसभेच्या अनुषंगाने आम्ही शिवसाहेबांचं मार्गदर्शन घेऊ आणि त्या लोकांना घरपट्टी देण्यात येईल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे BDO साहेबांनी. त्याच्यानंतर जो ठाकूरपाड्यामध्ये जी जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेमध्ये प्रशासकीय मान्यता जी भेटलेली आहे ती त्यांची प्रशासकीय मान्यता त्यांनी कॉपी पण आपल्याला दिलेली आहे. हा आपला एकजुटीचा काय आहे, विजय आहे. काय एकजुटीचा आहे आपला विजय. जर आपण असाच एकत्र राहिलो तर आपल्या लोकांच्या अडचणी आहेत त्या आपल्याला इथे येऊन सोडवता येणार आहेत. कारण की का तर BDO साहेब जे आहेत ते आपले कोण आहेत, सेवक आहेत. कोण आहेत? सेवक आहेत. आपले ग्रामसेवक कोण आहे आपला?
कलेक्टर कोण आहे आपला? तहसीलदार कोण आहे? सर्कल कोण आहे? तलाठी कोण आहे? मग ते आपले सेवक आहेत. आपल्या सेवेसाठी शासनाने नियुक्त केलेले ते आपल्यासाठी सेवक आहेत. मग जर आपला जर काम त्यांच्याकडे करून घ्यायचं असेल तर आपण आपल्या पद्धतीने संघटनेच्या मार्गदर्शनाखाली आपण आपलं काम करून घेतलं पाहिजे. घेतलं पाहिजे का नाही करून? आता आपण ज्या लिस्ट दिलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी त्यांनी आपल्याला लेखी दिलेलं आहे. लेखी देऊन आणि ते काम आपल्याला सुरू, तेच त्यांनीच काम सुरू केलेले आहे. ही सगळी तुमची आमची एकत्र येण्याची एकजुटीची ताकद आहे. असंच आपण एकत्र येऊन आपण लोकांच्या अडचणी सोडवायचे आहेत. जर आपल्या अडचणी जर सुटल्या नाही तर आपला समाज, आदिवासी समाज किंवा अजून मागं जाईल. कारण की शासन खूप अशा योजना काढतो का त्या योजनेपासून आपण आपला समाज वंचित आहे. आणि जर या योजना जर आपल्या पुऱ्या करून घ्यायच्या असतील तर आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन, ग्रामसभेमध्ये जाऊन आवाज उठवला पाहिजे आणि आपण संघटनेकडे येऊन आपण आपले कामं करून घेतली पाहिजेत. एवढेच बहीण, सर्वांना जोहार आणि जिंदाबाद.
आज पंचायत समिती पालघर इथे जो सोमवार आपला आहे, संघटित जे आहेत लोक त्यांचे कामं होत नाही आणि ते कामं करण्यासाठी आपण इथे सोमवार येतो, बरोबर ना? आज आपण सर्व एकत्र आलो. आज याच्यातली जी काय आपण 9 ग्रामपंचायतीची कामं दिली, आज बऱ्यापैकी कामं इथे काही झाले आणि काही पटलावर आली, बरोबर ना? काही इथे ग्रामसेवक नव्हते, ग्रामसेवकांना बोलवून घेतला. मग ही ताकद कोणाची आहे? तुमची आहे. मग तुम्ही अशीच जर ताकद झाली आणि अशीच जर ताकद आपली ठेवली तर इथले जे कर्मचारी, अधिकारी, ठेकेदारी आहेत ते तुमच्या आमच्या तालुवरचं लोणी खाते आहेत आणि आपली फसवणूक करताय, बरोबर ना? आज एक ग्रामसेवक आला होता, तो काय बोलत होता का मी बँकेत आहे, बरोबर ना? फोन लावला, लगेच लावून दिला. कुठं? त्याचं आपल्या ऑपरेटरला. ऑपरेटर काय बोलला का, बोललो मी तो ग्रामपंचायतला गेला का नाही. त्यांनी काय सांगितलं, ग्रामपंचायतला आलाच नाही, तो डायरेक्ट घरा होता झोपेल, तो दडपडात इकडे आला, बरोबर ना? मग काय आला, तुम्ही सगळे एकत्र जमलं म्हणून आला. एक दोघं जण गेला असता तर आला असता का? हा आहेत आपल्याला अनेक लोकांची कामं करायचं आणि आपला संघटनेचा तोच उद्देश आहे का लोकांचे कामं झाली पाहिजे, त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र आला पाहिजेत. एक घोषणा जाऊ, घोषणा सगळ्या द्या. हा, भूमी सेना जिंदाबाद, भूमी सेना जिंदाबाद, हम सब एक, हम सब एक.
दिलंय का कुठेतरी फिरवण्यासाठी दिलंय? ही लोक जी एवढे कंप्लेंट घेण्यासाठी येतात, कशासाठी येतात? नसेल काम तर नसेल काही करणार नाही. चुकीचा भागत असेल आम्ही विचार करतो का हा कुठेतरी ग्रामसेवक सुधारला पाहिजे, याची नोकरी आहे, नोकरीवर गदा येऊ नये.
लोकांची सेवा करायचं कोण आहे? लोकांची सेवक आहात कोण आहेत? लोकांचे कोण आहेत तुम्ही? कोण आहात? तुम्ही बोलतात नाही. कोण आहेत लोकांचे? तुम्ही लोकांचे सेवक आहेत का नाही? तुम्ही लोकांचे नोकर आहात. शासन तुम्हाला पगार देतो, आम्ही पगार देतो. शासन नाही पगार देत, आम्ही पगार देतो तुम्हाला. आम्ही शासन पगार देतो का तुम्हाला? 50,000 आम्ही तुम्हाला पगार देतोय. आमच्या टॅक्स कापला जातोय सगळ्यांना, आम्ही तुम्हाला पगार देतोय. शासन नाही पगार देत, शासन आम्ही आहे तिथे.
तर आम्ही व्यवस्थित घेतात ना, आम्ही तुम्हाला पगार देतो ना, तर कामं आमची व्यवस्थित मिळून करायची. तुम्हाला दिल्यात ना, एकच ग्रामपंचायत तुम्हाला दिलेली आहे ना, का 10 ग्रामपंचायत दिलेले आहेत? तर बाबा गुरुसाहेब मला टाइम नाही भेटत तसं. तुम्हाला एक ग्रामसभा दिलेली आहे, तुम्हाला 9 वाजता 8, 9 9 वाजून 25 मिनिटांमध्ये हजर व्हायचे 10च्या आतमध्ये. तुम्ही जातात का? लोक तुम्ही तक्रारी करतात का? मग तुम्हाला जर लोक एवढं सांभाळून घेतात तर तुम्ही लोकांची कामं करण्यासाठी तुम्हाला शासनाने नियुक्त केलं ना तिथं, देतो तुम्हाला पगार देणार आहेत. तुम्ही जर आमची कामं तुम्हाला सांभाळून घेता का नाही सदस्यांनी? मग तुम्ही याचं ऐकलं पाहिजे का नाही? का तुम्हाला दुसरे लांब जायचंय कुठं अजून खर्च सोडून जायचंय का दुसरीकडे? जर खर्च सोडून जायचं असेल साहेब बदली करून टाका, जाऊ द्या.
त्यांना काय करायचं ते
तो आता पण नशेत आहे, त्या हिशोबाने आलाय तो.
मग म्हणजे तो कुठे जाणार आहे? तो ती अर्धी रस्त्याला आली शीतल गाडी घेऊन त्याला कागद दिले, मग ती कागद घेऊन मग तो इथं आला.
हा ग्रामपंचायत
तो कुठे जाऊन आला?
ही आमची माणसं तुम्ही आहे ना, आमच्या
आहे. कागद मागवली त्याने. हा
तपासणी करा.
असे दोन ग्रामपंचायत दोन म्हणजे याच्यात पण चांगली माणसं आहेत ना, सगळीच अशी वाईट अशी नाही, काही लोक ठेवू शकत नाही, ही जबाबदारी आम्ही घेऊ शकतो.
हा बसले त्याला
पण तुम्ही तर त्यांची तर घ्या,
नाही, कारवाई झालीच पाहिजे. चुकीचं झालं तर झालं.
झाल्या पाहिजे.
एखादा सर्वसामान्य माणूस जर चुकला तर त्याचं लगेच शासन होतं. आणि हे अधिकारी, जबाबदारी अधिकारी 50-50, 60-60 हजार, लाख लाख रुपये पगार घेतात आणि सहज जबाबदाऱ्या झटकून टाकतात आणि आम्ही चुकीचं आहे ते.
हॅलो.
आपले सशी घेऊन येणार होते.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.